तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला बंटी राजपूत, रामकृष्ण हरी. आज रविवार दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस. बघू शकतात तालुका चोपडा, जिल्हा जळगाव येथील सुंदर असा बैल बाजार भरलेला आहे आणि व्यवहार पण चालू आहे.
बैल ठोक,
तरी बघू मित्रांनो.
बैल ठोक,
माणूस नाही फक्त दूर पहिली वाल पाहिला आपला बा.
मी काय तुले बैल ठोक.
बोल फक्त हा मान, फक्त हा बस एका शब्दान बुक तू ना उभा राहू दे रे.
ठोक पंचाळीस एकतीस हजार रुपया वरून ज्या बैल ठोक ठोक रे बैल काय करता गाडी रे गाडी गाडी पाटा घ्या तुमचे बैल बदलाचे.
रामकृष्ण हरी दादा. बरं दादा, बैल जोडी घेतली काही तुम्ही? बरं, कशी घेतली दादा ही? पलट्यामध्ये का?
बैल गेला भाऊ.
बरं, बैल बदला का?
हो, बैल बदला वरून एकतीस हजार, वरून एकतीस हजार रुपये फुल गॅरंटी, उधारे तीन दिवस.
बरं, कशी घेतली? बैल बदला, सर्व कामाची फुल गॅरंटी. तर शेतकरी मित्रांनो, या शेतकरी दादांनी काय नाव आहे दादा आपला?
नाव सांग तुमचं.
प्रकाश सुखलाल पाटील.
प्रकाश सुखलाल पाटील या दादांनी व्यापारी दादांकडनं बैल जोडी घेतली.
हो,
काय नाव आहे दादा आपला?
भरत धनगर.
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न बत्तीस सदुसष्ट एकोणचाळीस.
शहाण्णव सत. तर मित्रांनो, या दादांनी या बैलजोडी घेतलेली आहे व्यापारी दादाकडनं. सर्व कामाची बोली बंधन आहे, कुठल्याही प्रक कुठल्याही प्रकारची दगाबाजी किंवा धोकेबाजी होणार नाही.
तीन दिवस उधारे आणखी.
तीन दिवस आकलून पैसे.
मोबाईल नंबर दिलेला आहे. जी बोली बंधन आहे त्या बोली बंधनानुसार बैलजोडी दिली जाईल आणि सर्व कामाची बोली बंधन मान्य आहे दादा. हां, तर व्यवहार आवडला तुम्हाला, बैलजोडी पण आवडली. तर मित्रांनो, बैलजोडी घेताना एक वेळेस नाही चार वेळेस विचार करा आणि चार वेळेस पारखून घ्या, कारण की आपला पैसा जो आहे फार कष्टाचा असतो. एक रुपये हा गाड्याचा चाक एवढा असतो मित्रांनो. तर गर्दी कुठलीही करू नका. तर एकदम बेस्ट बैलजोडी आहे, सर्व कामाला चालेल अशी बैलजोडी आहे आणि व्यापारी पण चांगले आहेत मित्रांनो. शेतकरी दादांची पण बैलजोडी असतात इथं आणि संपर्क करा यांच्याशी. तुमचं नाव काय दादा?
समाधान धनगर.
हा, मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठावन्न पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
चल
बरं, इथेच असतात ना आपण?
आवडते.
ठीक आहे. तर त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो. किती दात आहेत दादा?
करतात अजून
करदात आहेत का? सर्व कामाला चालते.
सर्व कामाची गॅरंटी आहे.
बर, बघू शकतात शेतकरी दादा दात पारखतायत मित्रांनो. कच्चे नाते.
नाही नाही, अरे दाखला पोऱ्या बी सोडली ना बाबा, ते बाजार मा कसं आहे तपी जायला बैल. हा ना, बट्टा कामनी गॅरंटी आहे. दाखला पोऱ्या बी सोडली तरी बैल माना लावा आणि
एक राऊंड मारा बरं दादा, चाल दाखवा बैलांची.
पुरांड धावू नको काका, व्हिडिओ मग पुरांड धावून.
अरे बिन पुरांडा ना केली भाऊ.
तर चाल एकदम बेस्ट आहे मित्रांनो.
आणि बिन पुरांडा ना पुरांडा लेवांनी आत्मा.
सर्व सर्व कामाला चालतील अशी सर्व बोली बंधन आहे. मारणं बसणं उठणं. ठीक आहे. तरी काय किंमत आहे दादा?
एक लाख पाच भाऊ.
एक लाख पाच हजार रुपये किंमत आहे.
हा
व्यवहार करताना होऊन जाईल, कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
नाव सांगा दादा.
भरत धनगर.
भरत धनगर. मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न बत्तीस सदुसष्ट एकोणचाळीस.
शहाण्णव सत्तावन्न बत्तीस सदुसष्ट एकोणचाळीस.
तर यांच्याशी संपर्क करा मित्रांनो. बैलजोडी जर आवडली, पाय वगैरे एकदम सरळ आहेत, खोरा पण एकदम वाटीसारखे आहेत. पत्री वगैरे लागते दादा?
नाही.
पत्री वगैरे लागत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर ही त्यांची मागची साईड आहे, हे बघा मित्रांनो. ठीक आहे, एकदम बेस्ट बैलजोडी आहे. तर म्हणण्यासारखं काही बाजार नाही मित्रांनो, कारण की शेतकरी दादांचा सर्व व्यवहार अटकलेला आहे, माल शेतात पडलेला आहे. ठीक आहे. बैलजोड्या खास येत आहेत, पण शेतकरी दादा एवढे अवेलेबल नाही आहे, कारण की शेतकऱ्याची सर्व आवक बसून गेली मित्रांनो, कारण की मालच शेतात पडलेला आहे, तर व्यवहार होईल होईल कुठून मित्रांनो. ठीक आहे. तर व्यवहार चालू आहे मित्रांनो बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील. तरी बघू आता आपण शेतकरी दादा आणि व्यापारी दादांमध्ये काय व्यवहार होतो.
तुमच्या बी आकडा असं सांगा तुम्हाला पटलं तर हो म्हणा.
ही समोरची बैलजोडीचा व्यवहार चालू आहे. ठीक आहे, तरी बघू व्यवहार मित्रांनो काही लगेच होत नाही, दहा पंधरा मिनिटं लागतात.
धन्नाच पैसा संबंध मोजी.
ठीक आहे. ही समोरची जी बैलजोडी मित्रांनो भुराभाऊने पकडलेली आहे ती, या बैलजोडीचा व्यवहार होतोय. ठीक आहे, एकदम बेस्ट गोरे, सर्व कामाला चालतील अशी बोलीबंधन आहे, सहा सहा दहा ते.
आज तो चालले तिथं तो गोरा करा.
ठीक आहे. बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील.
पेंगड्या पायास ना.
थोडा मागित आहे बाबा, त्यांनी करा नाही होता का मागित आहे.
आते आते येला तिसरा हप्ता मारे.
अरे पहिले नंतर
आडे गेलो तर चालले मग हो आखो आखो होता म्हणा बा. तिसरा हप्ता रे.
हजार वाढा हजार वाढा.
तांगडाच मुडे. हजार रुपयानं काय मोठे गोटे काय बोलावं तुम्ही असा हजार नाही हो, हजार कुठे दिल ते भाऊ सांगता. चला जाऊ द्या, बोला आपण.
चल जाऊ दे, मागले बात छोड आहे बात.
हा बोलू बोला.
तू काय सांग?
दोन्ही गोष्टी करू, जास्ती उडा उडव एकाहत्तर हजार बोलावं लागेल ना तुम्हाला.
अरे मग काहीतरी सांग.
नाव तर ठेव.
मंडी नको लावू, सांगू दे.
हा काय बी ठेव
होऊन जाईल.
नाव ठेव ना बघा.
द्याला आपल्या. हा
तू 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 एक काढून घे पहिले.
बघा पुढे या.
तुम्ही सांगा एक शब्द आपल्याला काय आपल्या आलं तर घेऊन नाही तर जाऊन.
शंकर बोला पाच हजार मार्केटला ना.
हा.
तू ये हिसाबानं सांग, तू ये हिसाबानं.
सांग रे भाऊ, किती
तुम्ही व्यवस्थित बोला तर आम्हाला मग आमचं
तुम्हाला एक शब्द सांग, मला सांगायला जातो खड्डा. तुला एक शब्द काही बोल खरं भाऊ.
ते जोडीवर काय बदला आदला यावं
तुझे नाव ठेव तू, मग त्याच्यात तोडगं गेल.
तू काही बी नाव ठेव, असं नाही की तुला हे बनणार नाही. तू तमाखू ठाकरे का का बघा.
ते बोलते हो ते बोलते.
अहो बघा ते वाहन येऊ द्या.
तू काय हिजडी करी करी ठोकत तुम्ही हिजडी करी करी
ए तुम्ही बोला हो. आ, तुम्ही हजार दोन हजार बोला हो, त्याला कुठे देऊ द्या अजून
असं
या वरात काय
अरे तू सांगणार आहे.
नाही नाही दहा हजार पाच हजार काही नाही, काही तर बोलू पुढे ये बोलतो.
नाव तर ठेव तू रे. दहा पाच काय पण
पाच हजार रुपये
हा असं आहे.
असं बघा ते नाव ठेव.
मग काय
नाही बोलून देतो, बोलू दे, बोलू बरोबर
त्याला बोलू द्या ना मग.
बोलणार बोलणार लेस बैल.
जातो ते. तुला माहिती आहे ना, कम मागणारच बैल अगो तू निकाला जातो तू ना काय पटकन
धीरे धीरे
सोन्या ते कसं आहे सगळं समायट करणं पडत
व्यवहार चालू आहे मित्रांनो, तरी बघू आपण कितीमध्ये जातात.
खरंय बघत मोडत रे.
सांगा हो.
त्याला आठवण बीठवण
हा बरोबर आहे आता.
एक दान आता रावण्या करा
पंधरा सांगत
एक दान आता पोरा रावण्या करा त्या गरीब आहे आपला पण.
तर मित्रांनो बघू शकतात बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील हे एवढ्या बैलजोड्या आहेत मित्रांनो. दोन चार पाच सहा सात आणि ती एक आठ. ती समोरची बैलजोडीचा व्यवहार चालू आहे. दोन बैलजोड्या दिल्या गेल्या आहेत मित्रांनो.
त्याची बोट नाही, समाधान नाही, समाधान यांच्या पुतण्या आणि बैल बी होते त्यांचे गच्चे भरले, पण ते उमरदार होते, पण सफा होतात बैल, बैल चांगला होता. पण आपला बैल डाग नाही राहता तर मी इथला खडपी नाही तुम्हाला बीडवर.
हा मी बी त्याला ते सांग आपला बैल पण आणखीन धर आता
मी तो मी तरी आईशी ना धरले तिथून बैल, पण
आणखी ना धर तूच ना.
जाऊ दे आता.
ते दूध दाखल तुला ते काय उपयोग राहत नाही.
नाही ते मला समाधान बोललं ना, मला समाधानी झाले बोलले ना
उद्या बात करायला.
त्यामुळे तू बापू सांगा ना नको करा आहे ना मला मोड नाही म्हणे आपताले.
तुम्ही. हा असं
गरीब आहे ते, ते मग आम्ही
नाही सत्तावीस नको
आपलं चालत ना रे.
तेचले मी रावण्याकडे लायले बापू जाऊ दे.
हा त्या बोला तुम्ही एक शब्द काय नाही सत्तावीस आकडा तर नाही होणार, तुमची मर्जी आता घ्या नको घ्या, जाऊ द्या घ्या दे इकडे या.
सत्तावीस सांगी ना.
या बैलाचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. सिंगल बैल आहे हा, ठीक आहे.
चालतंय का तुम्ही घ्यायला
हे बघा, चांगला आहे बैल, सर्व कामाला चालेल. तरी बघू आता शेतकरी दादा आणि व्यापारी दादा काय व्यवहार होतो.
नाही ना तुम्ही चष्मा नाही शंभर
बरोबर.
लिहिले तुम्ही एवढा बैल म्हणा, हातना बैल वापरा. विटनेरवाला तर काही वापरतो, तुम्हीच वापरा. बोला. या पच्चीस ना मागतो, पण तुम्ही एकवीस म्हणजे आई मग आई किती नाही व्यवहार.
चला तुमले एक्केचाळीस पंचेचाळीस सांगा, पस्तीस हजार सांगा.
लपवाला सत्तावीस मागे ना काही नाही. बैल बी आहे ना, बैल बी जाडा
आप- आपला लिहिले सत्तावीस हजार आपला देता घेऊ.
अरे देखा, आपले तर गाडी गिडी ठेवा तरी चालत नाही, आपले ते खुटा मोडता येत नाही. या पण तुम्ही इच्छा बा, तुम्ही मालक आहेत, आम्ही बोलू शकतो. बोला.
गाव मा एक जण
मागू द्या ना. तुम्ही द्या म्हणून.
अठरा लाखाला
तुम्ही बोला हो एक शब्द.
ही जोड बी दिकत.
ज्या मागेल दाम नाही सत्तावीस ना, ठीक आहे. नाही कसं आहे देवापेक्षा तुम्ही नाना तुम्ही
अरे
अठ्ठावीस हजार आणि मी काय
दोन मिनिटं आता यावं.
पण मला एक म्हणणं आहे, माणूस किती ठेवा.
आता यावं. आता लय, आत लय.
अरे छोडा हो.
अरे जाऊ दे रे, ते काय तर मोडत
अरे पटना तर ले जो.
नोट घेऊन गेलो ना वापस.
ठेव ना.
तुले अरे बघत बघत ना आतले.
लय हो बघत लय हो. अरे तुला पटना तर ले जो ना.
काय केलं जास्त? तुला पटना तुला पटेल तर हा म्हणजे.
बरोबर सांगितलं.
पंचेचाळीस आणि चाळीस येवा एकतीस आहे ते सुद्धा आम्ही टोक द्या गोरा.
वस्तू पडी जायले.
अरे टोका हो.
व्यवहार चालू आहे मित्रांनो, फक्त तीन हजार रुपयासाठी अटकलेले आहे.
अरे जय जय बाजार होईल.
गॅरंटीला माणूस या तोच सांगणार ना.
आपण काय बोललो सरपंच या चालूसाठी.
आणि मग तेच सांगणार तो.
अरे ते काय करणार बाजार
हजार दोन हजारची मायणी भरली पैसा मी खाली तुमले दे. नाना रे नाना, सांग तसं मला. आता रे आता रे माय मुद्दल बी बसला तर करून दिलं ना मी. मी अठ्ठावीस हजार वर देणार नाही बैल. पाचशे आणि हजारवर होणार नाही, तुम्हाला समजून राहिले.
व्यवहार झालेला आहे मित्रांनो. हे बघा.
तो माणूस नाही सांगाय घे तर मला त्याला बैल द्या नाही दहा हजार.
जाऊ दे. एक पाच ना तर गोरा जागावर खरीद आहे.
तो बैलला बी तसंच केलं तू.
फेंगड्या बिल लिहिली ना तरी बी तुला समाधान
आपण त्याच्यावर तू ठेंगड्या बैल पहिले बघून करला ना सौदा गेलो सौदा नंतर परत बैल डायरेक्ट वसली नाही ना लगेच नंतर दोन हजार मग पुढे पूर्ण राहते का?
नाही. आखली संधी करा, आखली संधी करतो मी. आखली संधी बैल का ठेवू बाबू देणं देणं पडेल ना जाऊ.
तर मित्रांनो, ही जी बैलजोडी आहे एक लाख तीस हजार रुपयामध्ये दिली आहे. ठीक आहे, नाही सॉरी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, या बैलजोडीचा व्यवहार झालेला आहे. राम राम दादा. बैलजोडी का आवडली का दादा तुम्हाला? बापू दादा यांच्या दावणीतील घेतले. बरं बबलू दादा, कामाची बोली बंधन कशी आहे?
दोन दिवस हाकलून पैसे देणार आहे ते, कामाची सर्व गॅरंटी, पण ते सहा सात गोरे त्यांच्या जीव जोगतं काम करतील.
बर बर, कितीमध्ये दिली दादा ही?
हे एक लाख तीस हजारचे दिलेले.
बरं, एक लाख तीस हजार रुपयेमध्ये दिली मित्रांनो. बैलजोडी एकदम बेस्ट आहे. तर बबलू दादा, मोबाईल नंबर सांगा आपला.
ऐंशी ऐंशी पंधरा अडुसष्ट पस्तीस.
बरं, तर बैलजोडी जर लागली दादा तर तुम्ही या दादांना कॉन्टॅक्ट करू शकतात. एकदम बेस्ट बैलजोडी. बैलजोडी आवडली ना दादा? सर्व कामाची बोलीबंधन एकदम पद्धतशीर. जी बोलीबंधन आहे त्या ब बोलीबंधननुसारच राहील मित्रांनो. दगाबाजी किंवा धोकाबाजी कुठल्याही पद्धतीची होणार नाही. भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओला.